होलाष्टकात शुभ कामे का टाळतात? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, होळीच्या आठ दिवस आधी म्हणजेच होलाष्टकात शुभ कामे का टाळतात? होळी आणि होलाष्टक म्हणजे काय? होळी हा भारतातील एक प्रमुख सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा होतो. या सणाच्या आठ दिवस आधीपासून होलाष्टक सुरू होतो आणि चालते. फाल्गुन शुक्ल अष्टमीपासून ते पौर्णिमापर्यंत होलाष्टकात शुभ कार्य का टाळली जातात? होलाष्टक हा नकारात्मक ऊर्जेचा काळ. या काळात शुभ कार्य का टाळतात? लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मुंज इत्यादी यांची प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. पौराणिक कथा. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला त्रास दिला. याच काळात अत्याचार सुरू केले. होळीच्या दिवशी प्रल्हाद वाचला. होळिका दहन होऊन समाप्त झाली. तेव्हापासून हा काळ अशुभ मानतात. ग्रहस्थिती आणि नकारात्मक ऊर्जा. या काळात ग्रहस्थितीत बदल होतात. जीवनात अडथळे येण्याची शक्यता वाढते. विशेषतः शुक्र आणि गुरु ग्रह कमकुवत होऊन शुभता बाधित करतात. तामसिक प्रवृत्ती वाढते. या काळात तामसिक शक्ती कार्यरत शांत आणि मंगल कार्य टाळतात. लोक तामसिक आहार आणि विलासप्रियतेकडे अधिक आकर्षित होतात. मानसिक आणि शारीरिक अस्थिरता. वातावरण अस्थिर आणि तणावपूर्ण राहते. लोक अधिक रागीट आणि अस्वस्थ होतात. महत्त्वाचे कार्य पुढे ढकलण्याचे सल्ले देतात. पर्यावरणीय कारणे. होळीपूर्व उष्णता वाढू लागते. रोगराई पसरण्याची शक्यता वाढते. प्रवास आणि मोठा आरंभ समारंभ टाळतात. होलाष्टक काळात काय करावे? धार्मिक उपाय जसे मंत्रजप, हवन, आत्मविश्लेषण, ध्यान आणि प्रार्थना. वृद्ध व गरजू लोकांना मदत. होलाष्टकात काळात काय टाळावे? नवीन व्यवसाय आणि खरेदी टाळा. शुभ कार्य टाळा. घरात मोठे बदल करणे टाळा. निष्कर्ष यातून एवढाच निघतो, होलाष्टक हा अशुभ मानला जातो. धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक तर्कानुसार शुभ कार्य.